शब्द मन आणि प्रेम, liveinrelationship love story, Shubh Kriya. Okay, so part आहे 298. So part 297मध्ये बघितलं होतं आपण, शुभ मस्त क्रियाला झोपेतून उठवून खूप क्यूट असा त्रास देतो. मग दोघेही तसंच पूर्ण सकाळचा वेळ मस्ती करण्यात घालवतात आणि मग अंघोळ करून बेडरूममध्ये एकमेकांना छान बोलत असतात. सो आता पुढे बघू काय बोलणं चाललंय ना. सो इतक्यात येतो क्रियाला रिविकाचा कॉल. तर तसंच बिझी होते कामात आणि शुभ पण आपला लॅपटॉप घेऊन कामात बिझी होतो. सो तसंच काही वेळाने दोघेही सोबतच जेवण करतात आणि मग क्रिया चालली जाते ऑफिसला आणि शुभ आपला लॅपटॉप घेऊन बसतो काम करत. तर 12:30 वाजता Navisha करते कॉल आणि खूप रडत असते. तर शुभ विचारू लागतो की अगं काय झालं, तू अशी का रडत आहेस, काय होतंय तुला, प्लीज आधी शांत हो आणि सांग मला काय झालं नक्की. तर Navisha तसं शांत होत सांगते की माझा बेस्ट फ्रेंड होता एक आणि त्याच्या घरचे कोणीतरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे म्हणून प्रत्येक वीकला पैसे घ्यायचा आणि मागच्या 2-3 डेजपासून कॉल मेसेज काहीच नाही आला त्याचा. तर मी त्याला कॉल केला पण फोन बंद येत आहे आणि तो सगळीकडे मला ब्लॉक केला आहे. यार मला काहीच कळत नाही आहे काय झालंय. शुभ विचारतो की किती पैसे दिले तू त्याला टोटल? तर ती सांगते ऑलमोस्ट 40 to 45,000. तर शुभ शॉक्ड होतो आणि तसाच आधी रागावतो की अगं तू मूर्ख आहेस का, असे इतके पैसे कोणी देतात का? कितीही चांगला फ्रेंड असेल नसेल पण तू इतकं मोठा व्यवहार त्या मुलाशी केलीच कशाला, घरी माहिती न करता कशाला नको ते फालतू कामं केली. तर Navisha बोलते 2 इयर्सपासून ओळखते मी त्याला आणि घरी का विचारू, because मी माझे अर्न केलेले पैसे होते ते. तर शुभ बोलतो अगं हो तूच अर्न केली, तुझेच होते, पण तुला काय इतकी कोणालाही कळत नाही या व्यवहाराबद्दल, सो कशाला करायचे असे काही, इतकी फ्रेंडशिप होती तर घरचा नंबर असेल त्याच्या पॅरेंट्सपैकी कोणाचा. तर Navisha नाही बोलते. तर शुभ पुन्हा रागात येतो, तसंच रागात बोलतो की यार सिरियसली मला या मुलींचं काहीच कळत नाही, फ्रेंड आहे बॉयफ्रेंड आहे आणि लागली मदत की द्या त्यांना पैसे. अगं ॲटलिस्ट इतकं तर माहीत ठेवायचं होतं की खरंच कोणी ॲडमिट आहे का, किंवा मग घरच्यांचा नंबर तरी ठेवायचा. जिथे कुठे पैशाची गोष्ट असेल तिथे प्रत्येक रिलेशन एक साईड ठेवून सेफ्टीचा विचार केलाच पाहिजे. आजच्या काळात कोण कोणत्या पद्धतीने कसा फायदा घेऊन निघून जाणार काहीच कळत नाही आणि नंतर असं रडत बसण्याला काही अर्थही नसतो. सो तो हा फालतूपणा करायलाच नव्हता पाहिजे. Navisha फक्त ऐकून रडत असते. तर शुभ शांत हो बोलत. काही वेळाने Navisha थोडीफार शांत होते, रिलॅक्स्ड होते. तर शुभ बोलतो तू त्याचा नंबर आणि पेमेंट स्क्रीनशॉट आणि सोशल अकाउंटची लिंक शेअर कर, बाकी मी बघतो, आणि प्लीज घरी कोणालाही सांगू नको आणि शांत हो आता, रडू नको प्लीज, होईल सगळं ठीक, ओके. तर Navisha थोडी शांत होते आणि मग कॉल कट.
सो मग इव्हनिंगला 5:45 पर्यंत क्रिया घरी येते आणि शुभ असतो आपलं काम करत. तर तसंच क्रिया येऊन हग करते कामात असताना. तर शुभ रागात बघतो. तर क्रिया जवळ येऊन हेअर्स खेचत बोलते की दिवसभरात आता हग केली ऑफिसवरून येऊन, तर लगेच राग आला आणि तू माझी झोपमोड करतो नालायकपणा करून, तर ते कोण बघणार? तर शुभ काही न बोलता परत लॅपटॉप स्क्रीनकडे बघायला लागतो. तर क्रियाचा मूड फुल मज्जा मस्करीचा असतो. तर तसंच येते जवळ आणि लॅपटॉपवर कुठलीही रॅन्डम बटन प्रेस करते शुभला बघत. <laughs> शुभ तसंच रागात बघत बोलतो, तू जास्त मस्करी दिसत आहेस पण मी खरंच सिरियस कामात आहे, सो प्लीज शांत बस. तर क्रिया बोलते, नाही मला आता मस्ती करायची आहे. तर शुभ बोलतो, थांब क्रियू, बाजूला प्लीज. तर क्रिया हो बोलते आणि तसंच बाजूला पाणी बॉटल असते ते घेते, पाणी पिते आणि थोडं पाणी शुभच्या पायावर जाणून टाकते. तर थंड पाणी असते तर शुभ ओरडायच्या आधीच क्रिया पटकन धावत पडत बेडरूममध्ये निघून जाते आणि चेंज करत असते. तर शुभ पण तसंच आपला लॅपटॉप ठेवून बेडरूममध्ये जातो आणि चेंज करताना बघून जसं वरचं रिमूव्ह करते क्रिया तसंच आत जातो आणि क्रियाला घेऊन बेडवर पडतो. तर बेडवर जाताच क्रिया बेडशीट घेत असते. ए शुभ प्लीज उठ नालायक, मला कपडे तर दे. ओ गॉड. <laughs> शुभ बोलतो, आता मी मस्करी करणार, मज्जा करणार. तर क्रिया बोलते की तुझी झाली करून सकाळीच आणि मी माझी बाकी होती म्हणून करत होती, सो नाव मस्ती टाइम ओव्हर, चल उठ. तर शुभ तसाच बेडशीट बाजूला करत क्रियाच्या नेकपासून खाली येतो आणि ते खाली करत किस करू लागतो तिथेच. आणि क्रिया डोळे बंद करून शुभचा फेस बाजूला करायचं बघते, पण शुभ सरकतही नसतो. तर तसंच क्रियाला पण जरा जास्तच फील होऊ लागतं. तर तसाच शुभचा फेस तिथे जोरात प्रेस करत असते आणि मग 15 मिनिटांनी शुभ रिलॅक्स होत बाजूला लेटून घेतो. तर क्रिया तसंच बघत बोलते की तू ना खरंच खूप जास्त नालायक झालायस, इतकं कोण करतं, बाप रे, मला ना खरंच भीती वाटते हा आता. <laughs> तर शुभ तसंच क्रियाचा फेस धरून बोलतो, कसला काही भीती नाही वाटत तुला, मस्त फील करू लागली की सोडत नाही तू सुद्धा, आणि कसली काही भीती सांगते का तू? तर क्रिया तसंच शुभच्या गालावर हळूच मारत बोलते की जे काही शिकली आहे ना मी किंवा जे काही करते ना ते सर्व तुझ्यामुळे, तुझ्याकडून, सो कर सहन. तर शुभ बोलतो, बस झालं, रोज रोज आता आपण 1 मंथ काहीच करायचं नाही, ओके. तर क्रिया तसंच शुभच्या फेसवर हात फिरत बोलते की खरंच 1 मंथ लॉक करू मग हा आन्सर? तर शुभ बोलतो, शांत बस, चल कपडे घाल आणि मस्त कॉफी कर. तर क्रिया बोलते, आज कॉफी तू कर, मी चेंज करते आणि फ्रेश होते. तर शुभ ठीक आहे बोलून जातो किचनमध्ये, कॉफी करतो आणि क्रिया चेंज करून फ्रेश होऊन फोन बघत बसलेली असते. आय हाय. <laughs> क्यूट.
काही वेळाने शुभ येतो कॉफी घेऊन आणि मग तसंच दोघेही कॉफी घेत बसलेले असतात. तर शुभ सांगतो Navishaसोबत जे काही घडलं ते. तर हे ऐकून क्रिया पूर्ण शॉक्ड होते, विचारते की बाप रे, मग आता कशी आहे ती? आणि शुभ तिचे पॅरेंट्स खूप जास्त स्ट्रिक्ट आहेत, चुकून त्यांना काही कळलं ना तर ही गेली, मग काही खरं नाही हिचं. तर शुभ सांगतो बघू आता, तिचा काही मेसेज कॉल येईलच तर सांगावं लागेल थोडं समजावून. तर क्रिया बोलते की तू समजावत आहेस ते ठीक आहे, पण जरा सांभाळून, कारण तुझ्या प्रेमात जर पडेल तर खूप सफर करावा लागेल मग तुला. तर शुभ विचारतो की अगं ती प्रेमात पडत असेल तर सफर मी का करावं, हा कसला रूल आहे? तर क्रिया आपला कॉफी कप बाजूला ठेवत बोलते की हा मग तिला प्रेमात पडूच कसं दिलं तू? अच्छा. तर शुभ विचारतो की यात मी काय केलं, मी कुठे तिला प्रेमात पडू वगैरे दिलंय, काही काय बोलते का तू? तर क्रिया बोलते तिच्याशी बोलताना असं बोलायचं की तू ऑलरेडी कमिटेड आहेस, तुझ्यावर साधा कोणी चान्स पण मारू शकणार नाही. तर शुभ यावर ठीक आहे बोलत फोन बघतो. तर इतक्यात क्रियाला व्हिडिओ कॉल येतो. तर टेबलवर असतो फोन. तर क्रिया बोलते की शुभ बघ कोणाचा कॉल आहे. तर शुभ बघतो तर शुभच्या मम्माचाच कॉल असतो, व्हिडिओ कॉल. तर तसंच क्रियाला तेच सांगतो की माझ्याच मम्माचा आहे व्हिडिओ कॉल, पण व्हिडिओ कॉल का करत असेल? तर क्रिया पटकन रिसीव्ह करून हाय आई असं बोलते. Then शुभच्या मम्मा बोलतात काय ग कशी आहे तू आणि ऑफिसवरून केव्हा आली? क्रिया बोलते आली मगाच आली आणि जस्ट कॉफी पिऊन बसली होती, आणि तुम्ही कसे आहात? त्या सांगतात मी पण मस्त, आणि शुभ कुठे गेला, काय करताय? तर क्रिया लगेच बॅक कॅमेरा ऑन करून दाखवते की आहे आहे इथेच आहे, काम करताय आपलं. आणि असं सांगून लगेच फ्रंट कॅमेरा ऑन करून बोलायला लागते. तर शुभ पण काम ठेवून क्रियाला सरळ बसायला सांगतो. मग दोघेही बोलत असतात. तर शुभ बोलतो ही खूप जास्त नाटक करते का आता, तुझा सपोर्ट कमी कर हिला. तर त्या विचारतात की असं काय करते, आणि मी ऐकलंय की कोणीतरी Navisha आहे तिच्यामुळे क्रियाला लढवलं तू, आणि आता बाहेर गेले तेव्हा काहीतरी परत मॅटर करणार होता तू, काय चाललंय काय तुझं हा? तर शुभ लगेच क्रियाला बघायला लागतो. तर क्रिया पटकन फेसवर हात ठेवते. ओ गॉड, आता काय होईल? <laughs> Next part is coming soon guys. Oh my god. <laughs> So part 299 मध्ये बघणार आहे आपण ह्यावर शुभ काय बोलतो, कसं रिॲक्ट होतो आणि आपल्या मम्माला काय आन्सर करतो आणि कॉल नंतर क्रियाची कशी क्लास घेतो आणि Navishaचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल की नाही तेही बघू. So writer and editor and voice Shubh Wasekar.